मैत्रिणींनो, आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे बेसन आणि कोथिंबिरीपासून चटपटीत असा स्नॅक्सचा पदार्थ. या ठिकाणी मी दोन वाट्या बेसन घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता हळद, लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ, हिंग अर्धा चमचा, खायचा सोडा अर्धा चमचा, तीळ एक चमचा, पांढरे तीळ घ्यायचे आणि त्यामध्ये थोडासा ओवा पण टाकायचा एक चमचाभर, जेणेकरून आपल्या पोटाला गॅसेस नाही होणार. आणि त्यामध्ये एक बाऊल भरून स्वच्छ धुवून बारीक कापलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि त्यामध्ये एक बाऊल आंबट ताक टाकलेलं आहे. आणि आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं एक मोठा चमचा कच्चं तेल टाकायचं आहे आणि आता हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, याचा घट्ट गोळा असा. आणि हाताला थोडं तेल लावून स्टिक्स तयार करून घ्यायच्या. अशा प्रकारे स्टिक्स तयार झालेले आहेत, ते मी वाफवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी वाफायला ठेवलेलं आहे. व्यवस्थित वाफून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. ह्या शेंगोळ्या इतक्या क्रिस्पी आणि इतक्या सुंदर लागतात ना, मी दोन प्रकारे तुम्हाला दाखवणार आहे, तळून पण दाखवणार आहे आणि साधं आपलं तेल, जिरे, मोहरी, तीळ वगैरे टाकून फोडणी दिलेलं ते पण छान लागतं. तर मी आधी तळून बघते. छान असं ब्राऊन कलर आलेला आहे. आता ह्या शेंगोळ्या काढून घेऊयात. संध्याकाळच्या चहाच्या वेळेला हा एक छानसा चटपटीत स्नॅक्सचा पदार्थ खूप छान आहे. बरेच दिवस टिकून राहतो हा तळलेला असल्यामुळे. आणि आता मी दुसरी पद्धत दाखवत आहे. तेलामध्ये जिरे, मोहरी, तीळ टाकलेलं आहे आणि आता वरून ह्या शेंगोळ्या टाकलेल्या आहेत बेसनाच्या आणि हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तेल थोडंसं जास्तच घ्यायचं. त्यामध्ये थोडंसं चिली फ्लेक्स टाकूयात. आता चिली फ्लेक्स टाकून घेतलेली आहे आणि आता वरून चाट मसाला पण टाकूयात, जेणेकरून चवीला खूपच छान लागतात. आता हे परतून झालेलं आहे आणि मी आता हे सर्व केलेलं आहे. तळलेले बेसनाचे स्टिक्स आणि शॅलो फ्राय केलेले पण. हा पदार्थ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.